चला लक्ष द्या. आज आपण इयत्ता चौथीची जी स्कॉलरशिपची परीक्षा आहे त्या प-, परीक्षेचे दोन पेपर तुम्हाला होणार आहेत आणि त्या दोन पेपरमधला जो पहिला पेपर आहे त्याच्यामधला महत्त्वाचा विषय आहे मराठी. या मराठी विषयामध्ये पहिला घटक आहे उतारा व त्यावर आधारित प्रश्न. या घटकावर नेमके कशा प्रकारचे प्रश्न येतात, ते कशा प्रकारे आपल्याला सोडवायचे आहेत, उतारा सोडवणं म्हणजे कसं असतं, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करणार आहोत. तर पहा, उतारा म्हणजे खूप सोपी गोष्ट असते की तुम्हाला एक छोटासा उतारा म्हणजेच एक छोटा धडा दिलेला असतो. मराठीमध्ये आपण वेगवेगळे धडे अभ्यासतो. त्या धड्यामध्ये तेच धडे काय असतात, आपण तो धडा वाचतो, त्या धड्याखाली प्रश्न असतात, धड्यामध्ये त्या प्रश्नाची उत्तरं आपण शोधतो आणि लिहितो. वर्षभर त्या धड्यांचा आपण वाचन करतो, अभ्यास करतो. ते धडे आपल्या पुस्तकामध्येच असतात. त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहिणं सोपं जातं कारण आपण ते पुस्तकातून वाचलेले असतात. पण स्कॉलरशिपमध्ये जे उतारे येतात ते उतारे आपण कधीही न वाचलेले असे असतात. तो जो छोटा धडा तुम्हाला दिलेला आहे तो धडा यापूर्वी तुम्ही कधीही वाचलेला नसतो. एक नवीनच छोटासा धडा तुम्हाला देतात, तो आपल्याला वाचायचा असतो, समजून घ्यायचा असतो. तो वाचल्याशिवाय, समजल्याशिवाय आपल्याला त्याच्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देता येत नाहीत. त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं आहे आपण जे वाचतो ते समजून घेणं. आता आपण समजून घेऊया की उतारा परीक्षेमध्ये आल्यानंतर किंवा ह्या उतार्याच्या परीक्षेची तयारी कशी करायची, उतार्यावर आधारित प्रश्न कसे सोडवायचे. उतारा सोडवताना काही गोष्टी लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, आपल्याला जो उतारा दिलेला आहे तो उतारा काळजीपूर्वक व्यवस्थित समजून घेऊन वाचायचा. काय करणार पहिल्यांदा?
काळजीपूर्वक व्यवस्थित वाचायचं.
उतारा व्यवस्थित वाचन करणार. दुसऱ्या पायरीला आपण काय करायचं, तर त्या उतार्याच्या खाली तुम्हाला तीन प्रश्न दिलेले आहेत, ते प्रश्न व्यवस्थित वाचायचे. म्हणजे एक प्रश्न वाचायचा, त्याचं उत्तर उतार्यात कुठे आहे ते शोधायचं. एकदा आपण उतारा व्यवस्थित वाचला की प्रश्नाचं उत्तर शोधणं आपल्याला सोपं जातं. अगदी पहिल्यांदाच उतारा न वाचता उत्तराकडे जायचं नाही किंवा प्रश्न वाचत बसायचे नाहीत. आधी काय वाचायचा, कसा वाचायचा, समजपूर्वक समजून घेऊन वाचायचा. मग काय करायचं, प्रश्नाकडं जायचं. मग प्रश्न वाचल्यानंतर पुन्हा त्याचं उत्तर उतार्यात कुठं आहे त्याचा शोध घ्यायचा आणि मग ते उत्तर आपल्याला सापडल्यानंतर चार पर्यायापैकी कुठे ते उत्तर योग्य बसतंय तो योग्य पर्याय शोधायचा आणि मग त्या योग्य पर्यायाचं वर्तुळ गोल रंगवायचं. ज्या वेळेस आपण उतारा वाचत असतो पहिल्यांदा त्यावेळेस बऱ्याचदा आपल्याला तो संपूर्ण समजत नाही, म्हणून ज्यावेळेस आपल्याला प्रश्न वाचलेला असतो त्यावेळेस तो उतारा पुन्हा एकदा काळजीपूर्वक वाचायचा. आता उतारा व त्यावर आधारित जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवत असताना किंवा उतार्यावर सोडवत असताना आपण काय काय करायचे समजून घेऊया. उतारा व त्यावर आधारित प्रश्न हे सोडवत असताना आपल्याला काय काय बाबी लक्षात ठेवायच्या आहेत. त्यातली पहिली आहे उतारा एकाग्रचित्तेने काळजीपूर्वक समजपूर्वक वाचावा. त्यानंतर उतार्यातील आशय समजून घ्या. आपल्याला उतार्यामध्ये काय सांगितलंय ते व्यवस्थित समजून घ्यायचं, स्वतःच स्वतःला तो उतारा समजावून सांगायचा. त्यानंतर उतार्यातील घटना, प्रसंग, संवाद, वर्णन याबाबतची माहिती नीट लक्षात घ्या. त्या उतार्यात कोणता प्रसंग आहे, कोणत्या घटना आहेत, संवाद म्हणजे कोण कुणाला काय बोललंय ते व्यवस्थित समजून घ्यायचं. उतावर उतार्यावर किमान तीन प्रश्न विचारले जातात. तुम्हाला परीक्षेत जो उतारा येणार आहे त्या उतार्यावर तीन प्रश्न विचारलेले असतात. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असतात, म्हणजे एकूण किती गुणांवर उतारा आहे? एका प्रश्नाला दोन गुण, मग तीन प्रश्नाला किती गुण झाले? उतारा हा सहा मार्कांसाठी आहे. प्रत्येक प्रश्नाचा व त्यासोबत दिलेल्या पर्यायी उत्तरांचा बारकाईने विचार करून पर्यायातून अचूक उत्तर शोधा. प्रत्येक प्रश्न वाचल्यानंतर पुन्हा उतार्याकडे जायचंय. आपल्याला योग्य उत्तर कोणतं वाटतंय ते पर्याय वाचून पर्यायातून ठरवायचं आहे. त्यानंतर उतारा पुन्हा वाचा. त्यामधील कठीण शब्द, वाक्प्रचार, अलंकारिक शब्द यांचे अर्थ समजून घ्या. बघा, मराठीमध्ये जे समानार्थी, विरुद्धार्थी, म्हणी, वाक्प्रचार हे जे अलंकारिक शब्द, ही जी शब्दसंपत्ती आहे त्या शब्दसंपत्तीचं पाठांतर तुम्हाला उतारा सोडवताना कामी येणार आहे. जितके तुम्हाला शब्दसंपत्ती जास्त असेल तितकं तुम्हाला उतार्यावरचं प्रश्नांची उत्तरं देणं सोपं जाईल, उतारा समजून घेणं सोपं जाणार आहे.
विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर निश्चित करून योग्य उत्तराच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. एकदा का तुम्हाला उत्तर तुमचं सापडलं, चार पर्याय वाचून योग्य उत्तर कोणतं आहे हे एकदा का ठरलं की मग त्या प्रश्नाचा कोणता क्रमांक तुमचं उत्तर आहे ते वर्तुळ तुम्हाला रंगवायचं आहे. उतार्यावरील प्रश्न मजकुराच्या क्रमाने असतीलच असे नाही. हा घटक खूप महत्त्वाचा आहे, हा मुद्दा की उतारा ज्या क्रमाने आलाय त्याच क्रमाने प्रश्न असतील असं नाही. उतार्याच्या पहिल्या भागावरचा प्रश्न हा शेवटी विचारलेला असू शकतो. उतार पहिला जो प्रश्न आहे तो शेवटच्या भागावर विचारलेला असू शकतो. त्यामुळं उतारा व्यवस्थित वाचून समजून घेऊन सोडवायचा आहे. पहा, इथे उतारा व त्यावर आधारित प्रश्न कसे सोडवून दाखवलेले आहेत तो एक नमुना उतारा आपण समजून घेणार आहोत. प्रश्न आहे, पुढील उतारा काळजीपूर्वक वाचून त्या खालील प्रश्नांची उत्तरे शोधा आणि योग्य उत्तराच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. हा आता नमुना उतारा आपण वाचूया. हंसापेक्षा लहान असणारा, पाणी व जमीन दोन्ही ठिकाणी संचार करणारा पक्षी म्हणजे बदक. तळी, सरोवरे, डबकी या ठिकाणी बदके हमखास दिसणारच. हा पक्षी लहान थोरांचा आवडता पक्षी आहे. बदकांच्या पंखांचा वरचा भाग पांढरा शुभ्र असतो, आतील भाग मात्र कोरडा असतो. या पंखावर एक तेलकट थर असतो, त्यामुळे पाण्यात बुड्या मारून सुद्धा त्यांचे पंख खराब होत नाहीत. बदकांच्या पायांचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची बोटे कातडीच्या पातळ पडद्यांनी जोडलेली असतात. याचा उपयोग त्याला पाण्यावर तरंगताना होतो. लांबून पाहताना बदक पाण्यावर पुढे सरकताना दिसते, पण त्याचे पडदायुक्त पाय वल्ल्यासारखे हलत असतात व बदक मजेत पाण्यावर तरंगते. त्याची चोच जाड व चपटी असते, त्यामुळे मासे सहज पकडता येतात. कीटक, मासे, शेवाळे हे त्यांचे मुख्य अन्न. बदकांची अंडी कोंबडीच्या अंड्यांपेक्षा मोठी असतात. शरीरावरील कातडीला चिटकून सगळ्या शरीरावर मऊ पिसांचे आवरण असल्याने थंडीपासून त्याचे संरक्षण होतेच, शिवाय शरीराची उष्णता कायम राहते. हा आपला उतारा आपण वाचून घेतलेला आहे. आता आपण या उतार्यावरचे प्रश्न वाचूया. पहिला प्रश्न आहे, बदकाची चोच कशी असते?
व चपटी.
आपण पुन्हा एकदा उतार्याकडे जाऊ आणि बदकाच्या चोचीचा जो भाग आलेला आहे बघा, त्याची चोच जाड व चपटी असते. आता आपण पर्याय वाचू. जाड व चपटी, निमुळती व मोठी, मोठी व चपटी, बाकदार व चपटी. कोणता पर्याय योग्य आहे? पर्याय पहिला, जाड व चपटी. त्यामुळे इथं पहिल्या नंबरचं वर्तुळ रंगवलेलं आहे. आता आपण दुसरा प्रश्न पाहूया. बदके आपणास हमखास पुढीलपैकी कोठे दिसत नाहीत? पर्याय आहेत तळ्यांवर, सरोवरांवर, शेतांवर आणि डबक्याच्या ठिकाणी. बघा, आपल्याला उतार्यामध्ये बदकं कुठं दिसतात ते दिलेलं आहे. कुठं? हे बघा, तळी, सरोवरे, डबकी या ठिकाणी बदके हमखास दिसणारच. या ठिकाणी दिसतात ती. कुठं कुठं दिसतात? तळ्यामध्ये दिसतात. पहिला ऑप्शन आहे तळ्यांवर. आपल्याला जिथं दिसतात तो पर्याय शोधायचा आहे का जिथं दिसत नाहीत तो पर्याय शोधायचा आहे? उतार्यामध्ये जिथं दिसतात ते दिलंय, कुठं दिसत नाही ते उतार्यामध्ये दिलेलं नाही. ते आपण विचारपूर्वक समजपूर्वक शोधून काढायचं आहे. तळ्यांवर दिसतात, दुसरं सरोवरांवर, तळी सरोवरी इथं दिसतात. नंतर शेतांवर, शेतांवर इथं नाही, इथं डबक्यामध्ये दिसतात असं दाखवलेलं सांगितलंय. चौथा पण पर्याय डबक्यांच्या ठिकाणी, म्हणजे तीन पर्याय चुकीचे. तळ्यांवर दिसतात, सरोवरांवर दिसतात, डबक्याच्या ठिकाणी पण दिसतात. मग दिसत कुठं नाहीत? शेतांवर दिसत नाहीत. त्यामुळे इथं तीन क्रमांकाचा गोल रंगवलेला आहे. त्यानंतर ह्याच उतार्यावरचा आपला तिसरा जो प्रश्न आहे तो आपण वाचूया आणि समजून घेऊया की तो कसा सोडवलेला आहे. पाण्यात बुडून सुद्धा बदकाचे पंख खराब होत नाहीत, कारण बदक पाण्यात जरी बुडलं तरी त्याचे पंख खराब होत नाहीत. त्याचं कारण काय आहे? पहिला पर्याय पंख कोरडे असतात, दुसरा आहे पंखावर खूप पिसे असतात, तिसरा आहे पंखावर तेलकट थर असतो आणि चौथा पर्याय आहे पंखांचा वरचा भाग पांढरा शुभ्र असतो.
तीन नंबर.
पंखावर तेलकट थर असतो. हे असं कुठं सांगितलंय आपल्या उतार्यामध्ये? पहा, हे बघा इथे या पंखांवर एक तेलकट थर असतो, त्यामुळे पाण्यात बुड्या मारून सुद्धा त्यांचे पंख खराब होत नाहीत. पंख का खराब होत नाहीत? का तर त्यांच्या पंखांवर तेलकट थर असतो.
त्यामुळे पंखांवर तेलकट थर असतो. हा आपला पर्याय कोणता आहे? पर्याय क्रमांक तीन. त्यामुळे इथं तीन नंबरचं वर्तुळ रंगवून दिलेलं आहे. हा होता नमुना प्रश्न. आता आपण एक सरावासाठी दिलेला उतारा वाचूयात आणि त्या खालची प्रश्न कशी सोडवायची त्याचा विचार करूयात. मग तुम्हाला असे उतारे व्यवस्थित सोडवता येणार आहेत. चला आता वाचूया. हा आपला उतारा क्रमांक एक. किल्ले म्हणजे महाराजांच्या काळात स्वराज्याचे रक्षकच. तसा किल्ल्यांचा उपयोग टेहळणीसाठी, देखरेखीसाठी, मुलखावर राज्य चालवण्यासाठी होत असे. किल्ल्यांचा उपयोग कशासाठी व्हायचा? टेहळणी म्हणजे तिथून आजूबाजूचा परिसर पाहण्यासाठी, देखरेखीसाठी, कुठे काय चाललंय त्यावर लक्ष ठेवण्यासाठी आणि मुलुखावर म्हणजे आजूबाजूच्या परिसरावर राज्य करण्यासाठी. असा आपल्याला एका एका शब्दाचा अर्थ समजून घेत उतारा समजपूर्वक वाचन करायचा असतो. ज्याचे किल्ले त्याचे राज्य अशी म्हणच होती त्या काळी. कोणती म्हण त्या काळी होती? ज्याचे किल्ले त्याचे राज्य. किल्ल्यांचे डोंगरी दुर्ग, भुईकुट भुईकोट किल्ला, जलदुर्ग असे अनेक प्रकार होते. किल्ले काही एकाच प्रकारचे नव्हते, वेगवेगळ्या प्रकारचे होते. कोणकोणते प्रकार होते? तर डोंगरी दुर्ग, जे डोंगरावर होते किल्ले त्यांचं त्यांना म्हणायचं डोंगरी दुर्ग. भुईकोट, भुई म्हणजे जमीन, जे किल्ले जमिनीवर बांधलेले असायचे त्याला म्हणायचं भुईकोट किल्ला. आणि जलदुर्ग, जल म्हणजे काय? पाणी. मग जलदुर्गचा अर्थ काय असेल? पाण्यात बांधलेला किल्ला म्हणजे जलदुर्ग. असे किल्ल्याचे प्रकार होते. निरनिराळ्या सरदार वतनदारांच्या गढ्या असत. गडी म्हणजे पूर्णपणे किल्ले नसत. बघा, जे सरदार होते, वतनदार होते त्यांच्या गढ्या असायच्या, तिथं ते राहायचे गडीमध्ये. परंतु गढी म्हणजे किल्ला नसायचा, किल्ल्यासारखाच ती एक वास्तू असायची, परंतु गढी म्हणजे किल्ला नसायचा. दुर्ग म्हणजे किल्ला आणि जलदुर्ग म्हणजे पाण्यातील किल्ला. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, जंजिरा हे जलदुर्ग आहेत. सिंधुदुर्ग हा सागराने वेढलेला किल्ला असूनही या किल्ल्यात गोड्या पाण्याची विहीर आहे. बघा, सिंधुदुर्ग हा जरी समुद्राच्या पाण्यामध्ये असलेला किल्ला असला, समुद्राचं पाणी कसं असतं, तरी सुद्धा सिंधुदुर्ग या किल्ल्याच्या मध्ये विहीर आहे आणि त्या विहिरीतलं पाणी कसं आहे? गोड आहे.
इथे छुप्या बोगद्यांचे जाळेही आहे. सुरक्षिततेच्या कारणामुळे ते आता बंद आहे. आता सुद्धा ते जाळं आहे, परंतु ते छुपे जे बोगदे आहेत ते बोगदे त्यांनी बंद केलेले आहेत, कारण आता लोक तिथे जाऊन त्यांची सुरक्षितता नष्ट होऊ नये, धोक्यात येऊ नये म्हणून हे जाळे लावून बंद करण्यात आलेले आहेत. तोरणा, पन्हाळा, विशाळगड, प्रतापगड, शिवनेरी हे सर्व डोंगरी किल्ले आहेत. बघा, आपण काही जलदुर्ग म्हणजे पाण्यातले किल्ले वाचले, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, जंजिरा हे जलदुर्ग होते म्हणजे पाण्यातले किल्ले होते. आता पन्हाळा, विशाळगड, प्रतापगड, शिवनेरी हे काय होते? डोंगरी किल्ले म्हणजे डोंगरावर बांधलेले किल्ले. डोंगरी किल्ले म्हणजे गिरीदुर्ग. बघा, डोंगरी किल्ल्यांनाच काय म्हणायचं? गिरी म्हणजे पर्वत, पर्वत म्हणजे डोंगर, त्यामुळे डोंगरावर किंवा पर्वतावर बांधलेला किल्ला म्हणजे गिरीदुर्ग. भक्कम तटबंदी, चिलखती बुरुज, तोफा व बंदुका यांचा मारा करण्यासाठी सोयीची जागा ही त्यांची वैशिष्ट्ये आहेत. ह्या डोंगरी किल्ल्यांची काय वैशिष्ट्ये होती, काय असायचं त्या डोंगरावर? तर भक्कम तटबंदी, ते, ते किल्ले जसं आपल्या घराला कंपाऊंड असतं त्याला म्हणायचं तट, तर या किल्ल्याला अशी भक्कम मजबूत अशी तटबंदी असायची. चिलखती बुरुज, जे बुरुज असायचे तिथं चिलखत असायची, म्हणजेच त्या बुरुजांवर जर शत्रूचा हल्ला झाला तर ते बुरुज फुटू नयेत किंवा उद्ध्वस्त होऊ नयेत म्हणून त्यांना संरक्षण दिलेलं असायचं. तोफा व बंदुका यांचा मारा करण्यासाठी सोयीची जागा, युद्ध जर चालू होणार असेल तर युद्धाच्या प्रसंगामध्ये तोफा, बंदुका यांना पटकन आणून त्यांचा वापर सुरू करण्यासाठी सोयीच्या जागा सुद्धा त्या किल्ल्यावर असायच्या. असं या डोंगरी किल्ल्यांचं वैशिष्ट्य होतं. असा हा आता उतारा आपण व्यवस्थित समजून घेऊन वाचन केला. आता आपण या उतार्यावर जे प्रश्न आहेत ते वाचू आणि त्यांची उत्तरं शोधू. पूर्ण नसलेल्या किल्ल्यास काय म्हणतात? जलदुर्ग नाही, काय म्हणतात? बघा इथे तुम्हाला वाक्य आहे, निरनिराळ्या सरदार वतनदारांच्या गढ्या असत. गढी म्हणजे पूर्णपणे किल्ले नसत. गढी जरी किल्ल्यासारखी असली तरी पूर्णपणे ती किल्ला नव्हती. म्हणजे पूर्ण नसलेल्या किल्ल्याला काय म्हणायचं? गढी म्हणायचं. कितवा पर्याय? तिसरा. म्हणून या एक दोन तीन चार वर्तुळापैकी आपल्याला तीन नंबरचं वर्तुळ रंगवायचं आहे.
त्यानंतर आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. डोंगरी किल्ल्यांचे पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? आत्ताच आपण डोंगरी किल्ले म्हणजे गिरिदुर्ग, भक्कम तटबंदी, चिलखती बुरुज, तोफा व बंदुका यांचा मारा करण्यासाठी सोयीची जागा ही त्यांची वैशिष्ट्य. जी वैशिष्ट्य होती ती आपल्याला इथं सांगितलेली आहेत, पण नसलेलं वैशिष्ट्य कोणतं आहे? पर्याय वाचूया. भक्कम तटबंदी डोंगरी किल्ल्याला असते का नसते? असते का नसते? असते, म्हणजे हा आपला पर्याय नाही. दुसरा, सभोवार पाणी असतं का डोंगराच्या भोवती? नसतं, म्हणजे हा आपला पर्याय आहे की सभोवार पाणी हे डोंगरी किल्ल्याचं वैशिष्ट्य नाही. नसलेलं आपल्याला शोधायचे, असलेलं नाही. त्या त्यामुळे आपलं उत्तर आपल्याला सापडलं नाही का? तरी पण आपण पुढचा आपण पर्याय वाचूया. चिलखती बुरुज असतं का डोंगरी किल्ल्याला? असतं. तोफांसाठी सोयीची जागा असते का? मग नसलेलं वैशिष्ट्य कोणतं आहे? पर्याय क्रमांक दोन, सभोवार म्हणजे सभोवती सगळीकडे पाणी डोंगरी किल्ल्याच्या नसतं. त्याच्यामुळे आपला योग्य पर्याय कोणता आहे? पर्याय क्रमांक दोन. त्यामुळे तुम्ही इथं दोन नंबरचं वर्तुळ रंगवायचं आहे. आणि आता आपण जाऊया आपल्या तिसऱ्या प्रश्नाकडे. किल्ल्यांचा उपयोग कशासाठी केला जाई? पर्याय आहे फक्त टेहळणीसाठी, दुसरा आहे फक्त देखरेखीसाठी, तिसरा आहे फक्त रक्षणासाठी आणि चौथा आहे टेहळणी, देखरेख व राज्य चालवण्यासाठी.
चौथा.
कारण आपल्या उतार्यामध्ये इथेच वाक्य आहे तसा किल्ल्यांचा उपयोग टेहळणीसाठी, देखरेखीसाठी, मुलखावर राज्य चालवण्यासाठी होत असे. कुठल्याही एका कारणासाठी हे किल्ले नव्हते, तर त्यासाठी वेगवेगळ्या कारणांसाठी हे किल्ले असायचे आणि ते कारण म्हणजे टेहळणी, देखरेख आणि राज्य चालवणे. ते सापडलं आपल्याला पर्याय क्रमांक चार मध्ये, म्हणून आपण हा पर्याय क्रमांक चार रंगवायचा आहे. समजलं आता उतारे कसे सोडवायचेत? तुम्ही जर समजपूर्वक वाचन केलं, उतारा समजून वाचला, त्यानंतर प्रश्न वाचले आणि तरी देखील प्रश्नांची उत्तरं आपल्याला पर्यायातून समजत नसतील तर पुन्हा एकदा उतारा व्यवस्थित वाचायचा. दुसऱ्यांदा उतारा वाचताना मात्र आपल्याला आपलं बरोबर उत्तर सापडतं. प्रश्न वाचून लगेच उत्तरं शोधायचा प्रयत्न करायचा नाही. सर्वप्रथम उतारा काळजीपूर्वक वाचायचा आणि पहिल्यांदा वाचलाय म्हणून प्रश्न वाचल्यावर मनानं उत्तरं भरायची नाहीत, कारण तो उतारा आपल्यासाठी नवीन असतो. बऱ्याचदा प्रश्न वाचल्यावर पुन्हा उतारा ज्यावेळेस वाचतो त्यावेळेस तो आपल्याला अजून जास्त स्पष्ट होतो. त्यामुळं प्रश्न वाचल्यावर पुन्हा एकदा उतार्याकडे जायचं आहे. उत्तराचा जो भाग आपल्याला दिसलाय त्या भागाला पुन्हा एकदा वाचायचं आहे आणि आपलं उत्तर निश्चित करायचं आहे. घाई गडबड करायची.
Very good.